सर्क्युलर रोडवर मोटारसायकलीवरून दोन अज्ञात चोरट्यांनी महिलेच्या गळ्यातील पोत चोरून केला पोबारा. बुलढाणा शहरातील सर्क्युलर रोडवर महिलेच्या गळ्यातून पोत चोरीची घटना घडली आहे. मोटारसायकलवरून मागून येणाऱ्या दोन चोरट्यांनी महिलेच्या गळ्यातील 2 तोळ्याची पोत महिलेच्या चालत्या दुचाकीवरून हिसकावून चोरून नेल्याची घटना काल दिनांक 18 जानेवारी रोजीच्या सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सौ दीपिका निलेश अग्रवाल, वय वर्ष 38, ह्या त्यांच्या मुलाला ट्युशनला सोडण्यासाठी गेल्या व परत येत असताना चिखली रोडकडील रस्त्याने जात असताना त्यांच्या मागून मोटारसायकलीवर दोन अज्ञात चोरट्यांनी येऊन महिलेच्या गळ्यातील 2 तोळ्याची सोन्याची पोत हिसकावून पोबारा केला. घटनेची माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांनी घटनास्थळ गाठून पाहणी केली. सौ दीपिका निलेश अग्रवाल यांनी दिलेल्या तक्रारीवरून बुलढाणा शहर पोलीस ठाण्यात अज्ञात दोन चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणाचा पुढील तपास PSI Ravi More हे करीत आहेत.